इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग एक. पाठाचे नाव आहे पर्यावरण आणि आपण. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. यातील प्रश्न एक, काय करावे बरे? प्रश्न आहे, नदी, तलाव यांमध्ये जलपर्णीची चादर पसरली आहे. उत्तर, जलाशयात सेंद्रिय पदार्थ मिसळत राहिले की त्यात जलपर्णीसारख्या वनस्पतींची अतिरेकी वाढ होते. या जलपर्णीमुळे जलाशयांचा पूर्णपणे नाश होतो. म्हणून जलपर्णीची चादर काढून टाकावी. त्या जलाशयातील पाण्यात प्रदूषिते जाणार नाहीत याची काळजी घ्यावी. अशा नद्यांना बांध असावा, म्हणजे सेंद्रिय प्रदूषिते त्यात मिसळून जलपर्णी अधिक जोमाने वाढणार नाही. प्रश्न दोन, जरा डोके चालवा. यातील प्रश्न, एखाद्या ठिकाणी घारी राहिल्या नाहीत तर काय होईल? कोणत्या सजीवांची संख्या वाढेल? कोणत्या सजीवांची संख्या कमी होईल? उत्तर, घारी या छोट्या प्राण्यांची शिकार करून खातात. घारींची संख्या कमी झाली तर उंदीर, घुशी, छोटे पक्षी अशांची संख्या वाढेल. सापांच्या संख्येत देखील वाढ होईल. घारींवर अन्नासाठी अवलंबून राहणारा भक्षक नसल्याने इतर कोणत्याही सजीवांच्या भक्षक संख्येवर परिणाम होणार नाही. प्रश्न तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, स्थलांतर म्हणजे काय? उत्तर आहे, प्राण्यांनी वास्तव्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी तात्पुरते किंवा कायमस्वरूपाचे जाणे याला स्थलांतर असे म्हणतात. प्रश्न आ, पक्ष्यांचा जीवनक्रम लिहा. उत्तर, पक्षी नैसर्गिक वातावरणात गर्द झाडीत राहतात. शहरातले पक्षी देखील झाडांवर घरटी बांधून त्यात राहतात. नर व मादी दोघेही जण किंवा त्यातील एक जण घरटे बांधतो. मादी घरट्यात अंडी घालते.
काही काळासाठी ही अंडी मादी उबवते. अंड्यातून पिल्ले बाहेर आले की त्यांची काळजी घेतली जाते. त्यांना अन्न भरवले जाते. पिल्लू मोठे झाले, त्यांच्या पंखात ताकद आली की ते घरट्यातून उडून जाते. प्रश्न ई, हवा प्रदूषणाची दोन कारणे लिहा. उत्तर एक, उद्योगधंदे, कारखाने यातून निघणारा इंधनाचा धूर. दोन, वाहतुकीमुळे होणारे हवा प्रदूषण. वाहनातही मंद ज्वलन होत असल्याने कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण फार वाढते. पुढील प्रश्न ई, जमिनीवरच्या उपलब्ध वनक्षेत्राचा वापर आपण कशासाठी करतो? उत्तर, वनक्षेत्रातून आपल्याला अनेक आवश्यक व उपयुक्त वस्तू मिळतात. लाकूड, चारा, राळ, डिंक, आयुर्वेदिक औषधांकरिता वनस्पती अशा गोष्टी वनक्षेत्रातूनच मिळतात. निरनिराळ्या वृक्षांच्या पानांचा वापरही आपण वेगवेगळ्या कारणांसाठी करतो. आदिवासी लोक जंगलातील लाकूड फाट्याचा इंधन म्हणून वापर करतात. प्रश्न चार, कारणे लिहा. यातील प्रश्न अ, जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. उत्तर, जैविक घटक नष्ट झाले तर पर्यावरणातील अन्न साखळी व अन्नजाळी खंडित होईल. काही प्रजाती नामशेष होतील. जैविक घटक पृथ्वीवर तयार व्हायला कित्येक कोटी वर्षे लागली. ते संपून गेले तर पुन्हा तयार करता येणार नाहीत. निसर्गाचा समतोल बिघडला तर त्याचा मानवावरही परिणाम होईल. म्हणून जैविक घटकांचे संवर्धन करणे महत्त्वाचे आहे. प्रश्न आ, वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे. उत्तर, मानवाच्या हस्तक्षेपामुळे अनेक अन्न साखळ्या नष्ट होत आहेत. जमिनी मोकळ्या करण्यासाठी जंगलतोड होत आहे. वन्य प्राण्यांचे निवारे यामुळे नाहीसे झाले. प्रदूषण आणि हवामान बदलामुळे निसर्गाची चक्रे असंतुलित झाली आहेत. वन्य प्राण्यांच्या शिकारी देखील खूप वर्षे होत राहिल्या. या सर्व कारणांनी वन्य प्राण्यांच्या संख्येत दिवसेंदिवस घट होत आहे.
प्रश्न पाच, चूक की बरोबर ते लिहा. यातील प्रश्न अ, अजैविक घटकामध्ये मृत वनस्पती व प्राण्यांचा समावेश होतो. उत्तर आहे बरोबर. प्रश्न आ, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. उत्तर बरोबर. प्रश्न क्रमांक सहा, खाली दिलेल्या वस्तू, पदार्थ, घटक यांची मानवनिर्मित व निसर्गनिर्मित अशा गटांमध्ये विभागणी करा. दिलेल्या वस्तू किंवा घटक यांचे सुरुवातीला वाचन करूया. माती, घोडा, दगड, जलपर्णी, पुस्तक, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पेन, खुर्ची, पाणी, कापूस, टेबल, झाडे, वीट. या ठिकाणी ज्या वस्तू, घटक किंवा पदार्थ दिलेले आहेत त्यांचे मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित अशा गटामध्ये विभागणी करायची आहे. विभागणी करूया. सुरुवातीला एक, मानवनिर्मित पुस्तक, पेन, खुर्ची, टेबल आणि वीट. दोन, निसर्गनिर्मित माती, घोडा, दगड, जलपर्णी, सूर्यप्रकाश, डॉल्फिन, पाणी, कापूस, झाडे. अशा प्रकारे दिलेल्या वस्तू किंवा पदार्थांचे मानवनिर्मित आणि निसर्गनिर्मित गटामध्ये विभागणी करायची आहे. धन्यवाद.